मनापासून स्वागत आहे. मी आहे डॉक्टर Harshada. योगा, मेडिटेशन आणि भरपूर साऱ्या आरोग्यासाठी उपयुक्त, शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी उपयुक्त अशा गोष्टी आपण एकमेकांशी शेअर करत असतो आणि आजचा व्हिडिओ हा असाच आहे. मी माझ्या योग अभ्यासात नवीन आसनांचा अंतर्भाव केलेला आहे. ही आसनं कोणती आहेत आणि ही आसनं आपल्या शरीरावर काय काम करणार आहेत याचा हा व्हिडिओ आहे. तर शरीरात शक्ती निर्माण करणारी सुद्धा आसनं आहेत आणि ही शक्तीबरोबरच शरीरामध्ये लवचिकता, शरीरातल्या मसल्सला एक प्रकारचं ताकद येण्यासाठी ही आसनं आपण नक्कीच अंतर्भूत करू शकतो. यात भरपूर प्रकार आहे. आजचा हा छोटासा प्रकार जो तुम्ही माझ्यासोबत करू शकता. तर चला, या ठिकाणी लांब श्वास घ्या आणि एक प्रकारे फळं तोडल्याप्रमाणे श्वास सोडा आणि अशी ही कृती करायची आहे. नंतर दोन्ही हात लांब करा. अर्थातच तुमचा वॉर्मअप झालेला असेल. आधी तुम्ही स्वतःच्या संपूर्ण शरीराचा वॉर्मअप करून घेणं आवश्यक आहे. आणि हाच एक प्रकार मार्जारासन तुम्ही करू शकता. त्याचाही व्हिडिओ आत्ताच नवीन आपण बनवला आहे की शरीराला तयार करायचं हे तयार करायचं आहे कुठल्याही आसनांच्या आधी. तर मी सांगेन नक्कीच तुम्ही ते मार्जारासनाचा अभ्यास याआधी करू शकता. ठीक आहे. तर आता श्वास घ्या, दोन्ही हात वरती, श्वास सोडा आणि आता तुमच्या हाताची मनगटं ही तुमच्या शोल्डरच्या रेषेत आणायची आहे. पाठीमागे डॉग पोजमध्ये यायचे.
तुमचे नितंब हे टाचेकडे ओढण्याचा प्रयत्न करा. हातांवर आणि पायांवर भार हा समान ठेवायचा आहे. आता तुमचा उजवा पाय हा उजव्या हाताच्या बाहेरील बाजूने घ्या आणि हो, गुडघा हा तुमच्या पायाच्या जॉईंटच्या सरळ रेषेत हवा. आता उजवा हात हा उचलायचा आहे.
श्वास घेत वरती, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. या ठिकाणी हाताचं मनगट शोल्डर सरळ रेषेत आणायचं आहे. आता उजवा हात उजव्या पायाच्या बाहेर घ्या. मला बोटांवर ठीक वाटतंय, मी बोटांवर येते. मागचा पाय हा पुढे घेऊया पश्चिमोत्तानासनामध्ये. या ठिकाणी मान ही लोंबती ठेवा, तुमचे शोल्डर या ठिकाणी रिलॅक्स. पाय किंचित वाकू शकता.
संत श्वसन करा. तुमच्या मेंदूला ताजा रक्तसंचरण या ठिकाणी होते. आता तुमच्या शरीराचा वरचा भाग हा पॅरलल आणायचा आहे जमिनीला आणि उजवीकडे आणि डावीकडे असं पल्सर पल्सेशन द्यायचं आहे, दोलायमान करायचं आहे. परत खाली आणूया. ठीक आहे. आता मान जमिनीकडे आणि आता आपण उजवा पाय पाठीमागे घेऊया. या ठिकाणी तुमचा हात, तुमचा डावा पाय हा डाव्या हाताच्या बाहेर बाहेर आणायचा आहे. गुडघा आणि घोटा एका रेषेत हवा आणि मागचा पाय स्ट्रेच करायचा आहे, मान पाठीच्या कण्याच्या रेषेत. संत श्वसन, आसन स्थिती धरून ठेवा. आता उजवा हात हा जमिनीवर असेल, डावा हात हा वरती करायचा आहे. शक्ती लागणारा हा आसन आहे. स्ट्रेच होत आहेत तुमच्या मसल्स मांडीच्या. आणि आता काय करायचं आहे, हा पाय आतल्या बाजूने आणूया, पाठीमागं घ्या, परत स्ट्रेच करा. नितंब मागच्या बाजूला न्यायचे आहेत. किंचित उजवा आणि डावा पाय गुडघ्यात वाकवायचा आहे, धरून ठेवूया. दुसरीकडून परत धरून ठेवून गुडघे जमिनीकडे, पायाचा वरचा भाग, तुमचे कोपरे लांब करा आणि संत श्वसन करायचे. या शक्ती लागणाऱ्या आसनांनी शरीराचा थकवा या ठिक आसनात घालवायचा आहे. स्ट्रेच करा, रिलॅक्स. परत हात लांब करायचे अशा रीतीने. तर आज आपण काहीतरी वेगळी आसनं आपल्या योगाभ्यास योगाभ्यासात अंतर्भूत कर करतोय आणि खरंच ही शक्ती आणणारी, काम करणारी, तुमच्या शरीरामध्ये चांगल्या फ्रेश रक्तप्रवाह करून आरोग्य चांगली करणारी ही आसनं आहे. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम द्या, असंच आपण एकमेकांबरोबर नवीन नवीन गोष्टी शेअर करूयात. तोपर्यंत काळजी घ्या, भेटत राहू.